नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसपासून डी बी टीद्वारे अनुदान हे मिळण्यास सुरुवात झाली आहे, परंतु अनेक लाभार्थ्यांचे डी बी टी असून सुद्धा त्यांच्या खात्यावर पैसे मिळत नाही. काहींना काही महिन्याचे बाकी आहेत, काहींना मिळालेच नाही. तर मग मित्रांनो, याची तक्रार घेऊन तहसीलदार ऑफिसमध्ये काही लाभार्थी गेले होते. मग हे लाभार्थी तक्रार घेऊन गेले, परंतु जाताना कौतुक करत गेले का, तर त्या लाभार्थ्यांच्या खात्यावर दोन तासात अनुदान वर्ग करण्यात आले. म्हणजे त्यांची जी काही तांत्रिक त्रुटी होती ती पूर्ण करण्यात आली. तर मग मित्रांनो, कोणती तांत्रिक त्रुट्या दूर केल्यामुळे या लाभार्थ्यांच्या खात्यावरही पैसे वर्ग करण्यात आले, त्याविषयी सविस्तरपणे आपण पुढील बातमीतून माहिती बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बातमी आहे की तुमच्या जर काही अशा काही त्रुटी असतील तर तुम्हीही त्या पूर्ण करू शकता, त्यासाठी ही बातमी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की अहिल्यानगरमधील ही बातमी आहे. तक्रार घेऊन आले आणि कौतुक करत गेले, लाभार्थ्यांच्या खात्यावर दोन तासात अनुदान वर्ग, नेमकं काय घडलं अशा प्रकारचे टायटल आहे. याच्यावरून तुम्हाला कळत असेल की या ठिकाणी दोन तासात या लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे वर्ग करण्यात आलेले आहे. मित्रांनो, ही सकाळ न्यूजपेपरची बावीस मे दोन हजार पंचवीस रोजीची बातमी आहे. नगर तालुक्यातील ही बातमी आहे. मागील काही महिन्यापासून शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांच्या आधार कार्ड लिंकिंग म्हणजेच डी बी टी बँकिंगमधील तांत्रिक कारणांमुळे अनुदान खात्यावर जमा होत नसल्याच्या तक्रारी करण्यासाठी चिंचोडी पाटील येथील लाभार्थी आले होते. नगरचे तहसीलदार संजय शिंदे यांच्या प्रयत्नातून तात्काळ प्रश्न सुटल्यामुळे सर्व लाभार्थ्यांसह गावातील नेत्यांनीही तहसीलदार शिंदे यांच्यासह महसूल प्रशासनाचे कौतुक केल्याचे सुखद अनुभव आला. म्हणजे मित्रांनो, त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांचे तात्काळ हे प्रश्न सोडवण्यात आले. डिसेंबर महिन्यापासून राज्य पुरस्कृत संजय गांधी योजना, श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या सर्व योजनांचे अनुदान डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करण्यास सुरुवात झाली आहे. परंतु अनेक लाभार्थ्यांचे अनुदान गेल्या तीन ते चार महिन्यापासून त्यांच्या बँक खात्यात जमा होत नव्हते. लाभार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट नसणे, आधारला मोबाईल नंबर लिंक नसणे, बँक खात्याला मोबाईल नंबर लिंक नसणे, आधार बँक अकाउंटला सीडिंग नसणे, तसेच आधारला एक मोबाईल नंबर तसेच बँक अकाउंटला दुसराच मोबाईल नंबर अशा अनेक कारणांमुळे लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास अडचणी निर्माण झाल्या होत्या. मग मित्रांनो, फक्त डी बी टी करून होत नाही, तर त्यासोबत वरीलप्रमाणे काही गोष्टी आपल्याला पूर्ण करणे गरजेचे आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात, एक गोष्ट जर आपण केली नाही तर त्यामुळे आपले अनुदान हे थांबू शकते. त्यामुळे मित्रांनो, वरीलप्रमाणे सर्व काही कामे आपल्याला पूर्ण करणे गरजेचे आहे. चिंचोडी पाटील गावातील सुमारे शंभर लाभार्थी नगर तहसीलमध्ये तक्रार घेऊन गेले. तहसीलदार संजय शिंदे यांनी अडचणी समजून घेऊन तातडीने संजय गांधी निराधार योजनेचे नायब तहसीलदार गणेश भानुसे, महसूल सहाय्यक विक्रम सदाफुले, असिस्टंट वैष्णवी दुधाळ, अश्लेषा नगरकर यांना कार्यवाही करण्याचे आदेश दिले. विशेष म्हणजे तहसीलच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अवघ्या दोन तासात कागदपत्रांची पूर्तता करून हा प्रश्न सोडवल्याने संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष अशोक कोकाटे यांनी यांच्यासह नगर बाजार समितीचे संचालक बाजीराव हजारे, चिंचोली पाटील सेवा सोसायटीचे माजी चेअरमन पांडुरंग ससे, माजी सरपंच अर्चना चौधरी, युवा सेना अध्यक्ष सचिन ठोंबरे, भाजप युवा नेते सी विजय गाडे, प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब सेंडकर, अशोक खराडे, बाबा तनपुरे, शुभम ठोंबरे, सुखदेव कोकाटे, संदीप जाधव, सतीश कोकाटे यांनी महसूल प्रशासनाचे कौतुक केले. मित्रांनो, या सर्व कार्यकर्त्यांचे, सर्व नेत्यांचे या ठिकाणी खूप खूप आभार की निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी यांनी कुठल्याही पक्ष किंवा राजकारणाचा विचार न करता सर्व पक्षातील मंडळी, गावातील मंडळी हे त्या क लाभार्थ्यांसाठी तहसील ऑफिसमध्ये गेल्यामुळे हे काम होऊ शकले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सर्वांनी एकजुटीने जर तहसीलदार ऑफिसमध्ये गेले तर तुमच्या ज्या काही तक्रारी असतील त्या पूर्ण होऊ शकतात. मित्रांनो, अशा पद्धतीने आपणही प्रयत्न करणे गरजेचे आहे, तरच तुमचे पैसे किंवा तुमच्या तक्रारीचे निवारण या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुमचे जर काही त्रुटी असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला समजून घेणे गरजेचे आहे. परत एकदा सांगतो की का तुम्हाला मिळालेले नसेल पैसे, तर पहिलं मुख्य कारण म्हणजे या ठिकाणी तुमचं डी बी टी नसणे. जर डी बी टी लिंक केलेलं असलं तर आधार नंबर लिंक, आधारला मोबाईल नंबर लिंक नसणे, बँक खात्याला मोबाईल नंबर लिंक नसणे, आधार बँक अकाउंट सीडिंग नसणे, आधारला एक मोबाईल नंबर तसेच बँक अकाउंटला दुसराच मोबाईल नंबर, अशा अनेक कारणांमुळे लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्यास अडचणी निर्माण झाल्या आहेत. तर मित्रांनो, तहसील ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला आधार ओ टी पी व्हेरिफिकेशन करणे गरजेचे आहे, म्हणजे तुमचं आधार प्रमाणीकरण त्या ठिकाणी करणे गरजेचे आहे. त्यामुळे तुम्हाला जर पैसे मिळाले नसेल पाच सहा महिन्यापासून किंवा डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे जेव्हापासून डी बी टी सुरू झाली तेव्हापासून जर पैसे मिळाले नसेल तर तुम्ही तहसीलमध्ये जाऊन त्या ठिकाणी आधार व्हेरिफिकेशन, आधार प्रमाणीकरण करून घेणे गरजेचे आहे. तसेच मित्रांनो, आणखी काही तक्रार असेल तर त्या ठिकाणी तहसील ऑफिसमध्ये तुम्हाला सांगण्यात येईल. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही तहसील कार्यालयात भेट घ्या, म्हणजे तुमचे मागील पैसेसुद्धा या ठिकाणी जमा होतील. आणि प्रशासनाने जर कर्तव्यदक्षपणे अशा पद्धतीने काम केले तर सर्व निराधार बांधवांचे काम हे लगेच होईल आणि सर्वांची डी बी टी पूर्ण होऊन जातील. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने सर्व ठिकाणी सर्व प्रशासनाने लाभार्थ्यांना मदत करावी, म्हणजे या ठिकाणी सर्व निराधार बांधवांचे पैसे हे वेळेवर जमा होतील, ज्यांच्या त्रुटी काय असतील त्या दूर होतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.